नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोवळ्या फणसाची भाजी. कोवळ्या फणसाची भाजी म्हणजे नुकतेच जे झाडाला लहान लहान छोटे छोटे फणस आलेले असतात त्यांची भाजी पाहणार आहोत. कोकणामध्ये त्या भाजीला फूस भाजी देखील म्हटलं जातं. तर आपण आज ती भाजी पाहणार आहोत. तर आपण आता त्याचं तयारी करायला घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीने लहान लहान फणस असतात. कोवळा फणस आहे हा, एकदम छोटा आहे. आता याची आपण भाजी करणार म्हणजे पहिले याला कटिंग करणार. याच्यावरची जे दात आहेत काटेरी ते आपण पूर्ण काढून टाकणार, वरचे जे काटेरी दात आहेत ते, आणि आतमधलं जे कोवळं जे सगळं आतमधले आहे जे फणसाच्या आतमधलं ते सगळं घेणार, त्याला कटिंग करणार तुकडे करून आणि मग ते उकडून घेणार पाण्यामध्ये आणि मग त्याची आपण भाजी करणार. तर आपण आता हे म्हटलं ह्याचे जे सगळे दात आहेत ते आपण काढून टाकूया आणि याचे कटिंग करून घेऊया. आपण कोवळ्या फणसाची भाजी करतोय. मी तुम्हाला फणस दाखवला होता. हे फणसचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. वरची जे काटेरी साल असते पूर्ण ती मी काढून टाकलेली आहे आणि याचे तुकडे करून हे उकडून घेतलेले आहेत. आता हे थंड झालेले आहेत. आता आपण याची भाजी करून घेऊया. मी हे सगळे नाही करणार आहेत, थोडेसे करणार आहे आणि थोडी ठेवून देणार आहे. एकदम केली तर भरपूर होते, त्यामुळे 2 वेळा तरी होईलच. मी थोडेसे काढून घेते. उकडून घेतलेत मी चांगले. आता हे थंड आहेत, जास्त करणार नाही, थोडीच करते. आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या, राहतात ते फ्रीजमध्ये. पाणी काढून टाका फक्त. मी एवढ्याचीच भाजी करणार आहे आणि हे मी एवढे आहेत आतमध्ये तेवढेच ते मी ठेवून देणार आहे. फणसाला जीक असतो, त्याच्यामुळे त्याला चांगले उकडून घ्यावे लागतात, म्हणजे तो जीक गरम पाण्यामध्ये हे होऊन जातो, विरघळून जातो एक प्रकारे, चिकट राहत नाही. आता आपण हे जे घेतलेले आहेत पीस ते आपण हातानेच कुस्करून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी असेल ना तर ते पण आपण नंतर गाळून टाकू, पण आधी मी हाताने कुस्करून घेते. एकदम कोवळा फणस आहे, त्याच्यामुळे या बिया वगैरे काहीच नाही आहे त्याला. वरची साल जी खरखरीत जी कडक साल येते ती पण नाही आहे, एकदम कोवळा फणस आहे. आता याला मी आधी हाताने कुस्करून घेते सगळे व्यवस्थित. आता आपण हाताने चांगला कुस्करून घेतलेला आहे फणसाचे तुकडे जे पीस केले होते ते. आता आपण भाजी करून घेऊया. इथे गॅसवर मी भांडं ठेवलेलं आहे, कढईच आहे ऑलमोस्ट ही. आता ती जरा गरम करून घेते किंवा आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. कढई चांगली गरम झाली की थोडं पाणी आहे कढईमध्ये. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. तेल घेते मी.
इथे 2 चमचे तेल घेतले आहे मी चांगलं. या चमच्याने घ्याल तर 4 चमचे तरी तेल घ्या, 4 ते 5. आता तेल चांगलं गरम झालं आहे, यामध्ये आपण थोडासा जिरा घालूया. जास्त जिरा घालायचा नाही आहे, एकदम थोडासा जिरा घालणार आहे मी. जिरा चांगला तडतडला, फ्राय झाला, थोडीशी हिंग टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे. आता मी इथे एक पूर्ण लसणीचा कांदा घेतलेला आहे, लसूणचा कांदा पूर्ण घेतलेला आहे, जवळजवळ 10-12 लसूणच्या पाकळ्या आहेत, त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालणार आहेत. बरोबर 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत ती घेतलेली आहेत, ती मी आता घालणार आहे या फोडणीमध्ये. या भाजीला लसूण जास्त लागते. आता आपण हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. लसूण थोडी तेलामध्ये चांगली फ्राय होऊ द्या. लसूण चांगली फ्राय होते. याच्यामध्ये तुम्ही लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. मी लसूण फक्त जरा ठेचून घेतलेली आहे थोडी थोडी. आणि ह्या भाजीला लसूणच जास्त लागते, कारण लसूणचा वास आणि फ्लेवर या भाजीला खूप टेस्टी बनवतो. आता ही लसूण फ्राय होते. आता यामध्ये आपण लाल मसाला टाकूया, तिखट 1 चमचा तिखट टाकणार आहे मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हळद टाकणार आहे अर्धा चमचा, धना जिरापूड टाकणार आहे 1 चमचा. याच्यामध्ये मी गरम मसाला टाकणार आहे थोडासा, अर्धा चमचा गरम मसाला टाकते. या भाजीमध्ये आला लसूणची पेस्ट नाही टाकायची, फक्त लसूण टाकायचे. आणि चांगलं फ्राय झालं, तेलामध्ये परतून झालं की आपण ही भाजी आहे ती याच्यात घालूया. आता आपण चांगली मिक्स करून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकूया, जास्त टाकायचं नाही, चवीनुसार टाका. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया. हिला झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची, पाणी टाकायचं नाही आहे बिलकुल. अशीच सुकी भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी तिला परतायचे. आता आपण हिला झाकण ठेवून घेऊया. गॅस बारीकच आहे, फास्ट ठेवू नका. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि झाकण ठेवूनच हिला वाफेवर शिजवायचे. झाकण ठेवलं होतं मी कढईवर, 2 मिनटं झालेत, मी झाकण काढते. आता हे मी परतून घेते. पुन्हा याला 2 मिनटं झाकण ठेवून परतून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये जे पाणी एक्स्ट्रा पाणी असतं ते आटून जातं आणि भाजी पण चांगली शिजली जाते. भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. आता छोटे छोटे फणस जेव्हा येतात कोकणामध्ये तेव्हा ही भाजी लोकं आवर्जून खातात, कारण ही खूप टेस्टी भाजी असते. कारण नंतर मग फणस मोठे झाले की ही भाजी खायला मिळत नाही. याच्यामध्ये अजून थोडा 2 मिनटं झाकण ठेवून आपण अजून हे करणार आहोत, त्याला ठेवणार आहोत, म्हणजे भाजी चांगली शिजावी म्हणून. आता मी पुन्हा झाकण खोलून बघते, भाजी छान झालेली आहे. 2 ते 3 मिनटं अजून मी तिला परतून घेणार आहे चांगलं, म्हणजे आपली भाजी आता तयार आहे. चांगली झाकण ठेवून तिला शिजवून घ्या भाजीला, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जातं, सुकून जातं आणि भाजीला जरवर मसाला, लसूण याचा फ्लेवर चांगला उतरतो भाजीमध्ये. 2 मिनटं मी अजून हिला चांगली शिजू देणार आहे. पुन्हा झाकण ठेवलं होतं मी. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. या छोट्या छोट्या बिया आहेत, मी त्या फोडल्या नाही मुद्दामून, कारण त्या खूप कोवळ्या आहेत, चांगल्या लागतात. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालते वरून.
आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. कोवळ्या फणसाची भाजी आहे ही. कोवळ्या फणसाची भाजी आपली रेडी झालेली आहे. फक्त लसणीच्या फोडणीवर ही भाजी घालायची, खूप चांगली लागते. लसणीचा फ्लेवर उतरतो भाजीला, पूर्ण लसणीचा वास येतो, खूप टेस्टी होते ही भाजी. भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही ही भाजी, किंवा डाळ भात वगैरे तिखट डाळ वगैरे असते त्याच्याबरोबर खाऊ शकता. आणि ही भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. याच्यामध्ये तुम्ही जवला घालूनही करू शकता, खूप चांगली लागते. आणि करून बघा, आता फणस जर आहेत मार्केटमध्ये सुद्धा भेटतात, गावाला तर असतातच. एकदा तरी भाजी करून बघा. आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि like करा माझ्या व्हिडिओंना. Thank you.